नमस्कार, मी मेघना प्रसादे. आज आपण आकर्षणाच्या सिद्धांताविषयी थोडं जाणून घेऊया. आकर्षणाचा सिद्धांत सांगतो की सारख्या गोष्टींमध्ये आकर्षण असते. जसं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की विचारच आपलं जीवन घडवत असतात. जर आपण सकारात्मक विचार करू तर आपण आपल्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी आकर्षित करतो. ते जर आपण नकारात्मक विचार केले तर आपल्या आयुष्यात नकारात्मक गोष्टी आकर्षित करतो. ह्यामागे एक विज्ञान आहे, जे विज्ञान आपण सर्व शाळेत असताना शिकलेलो आहोत. आकर्षणाच्या सिद्धांतामागचे आपण जरा विज्ञान जाणून घेऊयात. सर्वप्रथम जे काही आहे ते म्हणजे ही ऊर्जा आहे. सारे जग हे एका ऊर्जेपासून बनलेले आहे. मी, तुम्ही, आपण सर्वच एका ऊर्जेपासून बनलेलो आहोत. ह्या ऊर्जेचे काही नियम आहेत. पहिला नियम म्हणजे ऊर्जा ही निर्माण करता येत नाही किंवा नष्टही होत नाही, तर ती फक्त एका रूपातून दुसऱ्या रूपात परावर्तित करता येते. नियम नंबर 2 म्हणजे विश्वातील एकूण ऊर्जेचं मान हे नेहमी स्थिरच असतं, ते कधीही बदलत नाही. नियम नंबर 3, एकाच कमतरतेचे ऊर्जेचे घटक हे एकमेकांना आकर्षून घेतात. इकडे मी तुम्हाला एक उदाहरण देईन. एक गंजलेली सुई असते आणि एक चांगली सुई असते आणि एक चुंबक असतं. जेव्हा तुम्ही हे चुंबक चांगल्या सुईजवळ न्याल तेव्हा जसजसं ते चुंबक त्या सुईच्या जवळ जाईल तसतसं ती चांगली सुई हळूहळू हलायला लागेल आणि त्या चुंबकाला येऊन ती चिकटेल. तेच चुंबक जर तुम्ही त्या गंजलेल्या सुईजवळ नेलं तर तुम्ही अगदी ती सुई उचलून त्या चुंबकावर जरी ठेवलीत तरी त्याचा काही परिणाम त्या सुईवर होणार नाही. का तर त्या चांगल्या सुईमधलं जे चुंबकीय तत्व आहे ते चुंबक आपल्याकडे आकर्षित करून घेतो. तेच त्या गंजलेल्या सुईमध्ये ते तत्व नसल्यामुळे ती गंजलेली सुई त्या चुंबकाकडे आकर्षित होत नाही. जसं आपल्या भगवद्गीतेही म्हटलेलं आहे, जे पेराल ते उगवेल. ह्याचाच अर्थ तुम्ही जो विचार कराल तेच तुम्ही तुमच्या आयुष्यात कळत नकळतपणे आकर्षित कराल. आकर्षणाचा सिद्धांत हा नेहमीच काम करतो. तुम्ही तो माना अथवा न माना, तो तुमच्यासाठी काम करणारच आहेत. पण जेव्हा तुम्ही या जागरूकतेमध्ये राहाल आणि ह्या आकर्षणाचा सिद्धांताचा योग्य वापर कराल तेव्हा तुम्ही तुमचं लक्ष अगदी सहजतेने व चांगल्या पद्धतीने आकर्षित करू शकाल. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.